नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही?
I hope तुम्ही सगळे मजेत असाल, कारण आम्ही सुद्धा मजेत आहोत.
मजेतच आहोत.
आणि आम्ही दोघे आज
आर
या YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
आणि मला तुम्हाला की अरे लाईट कशी गेली, लाईट कशी, लाईक का नाही करत,
म्हणून अरे लाईट शेअर पण नाही करत तुम्ही,
सबस्क्राईब पण नाही करत,
सबस्क्राईब पण का करत नाही तुम्ही?
नुसते बघून जातात. थंबनेल वरून तर समजलंच असेल आज काय येते.
आम्ही कशाबद्दल व्हिडिओ काढणार ते तुम्हाला समजलंच असेल.
सो जास्त वेळ न घालवता सरळ जाऊया भागाबाईकडे.
थेट
भागाबाई. <laughs> सो आज आम्ही करणार आहोत 1 2
2 3
3 चॅलेंज. एक नाही, दोन नाही, तर तीन तीन चॅलेंज, ते पण फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
3 3 तुमच्यासाठी.
आणि चॅलेंजचं नाव आहे भागाबाई चॅलेंज. दुसऱ्याचं नाव आहे
Bloody Mary,
आणि तिसऱ्याचं नाव आहे
Charlie Charlie,
Charlie, are you here?
no,
Bloody Mary, are you here?
yes
Bhagabai, are you here? <laughs> So मित्रांनो, आता आपण आपला चॅलेंज जो आहे तो स्टार्ट करूया. खास तुमच्यासाठी आम्ही एवढी मोठी रिस्क घेतोय लिटरली.
yes.
सो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, ठीक आहे. सो आता आम्ही कॅन्डल्स,
आणि व्हिडिओमधून स्किप करू नका, शेवटपर्यंत थांबा, काय होतंय बघा.
आता आम्ही दिसत नाहीये, पण आता आम्ही मेणबत्ती लावल्यावर दिसू, ठीक आहे. सो I hope आम्ही तुम्हाला दिसत असू, ठीक आहे. सो रेडी? सो आता आपल्याला हात पकडायचे एकमेकांचे आणि डोळे बंद करायचे आणि बोलायचं आहे, हे पवित्र आत्मांनो, तुम्ही जर आमच्या आजूबाजूला असाल तर उपस्थित व्हा, आम्ही तुमची मदत करू. एवढं आपल्याला बोलायचं 3 वेळा. ठीक आहे. सो आता आपण स्टार्ट करूया चॅलेंज. खूप भीती वाटते मला तर.
आपण दिवसाचे नाही काढू शकत व्हिडिओ.
रात्री 12 किंवा 3 वाजता आपण करू शकतो. आम्ही आता 12 वाजता करतोय. आणि आवाज बघा तुम्ही, लिटरली बेडकांचा आवाज आणि कसला येतोय,
रातकिडे.
तुम्ही ऐकू शकता का गाईस, नीट कान लावून ऐका. सो चला आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. रेडी?
त्याच्या आधी उद्या काढा का आपण हे व्हिडिओ?
नाही, आपल्याला आपल्या व्ह्युअरसाठी, आपल्या ऑडियन्ससाठी हे रिस्क घ्यायलाच लागेल.
ठीक आहे, चालतंय. उद्या नाही काढू? ठीक आहे.
डोळे बंद कर, मध्ये डोळे उघडू नकोस. ठीक आहे. चला मित्रांनो, फायनली स्टार्ट करूया.
तू नॉर्मल हो ना?
मी नॉर्मलच आहे.
अशी? ओके, चालेल.
डोळे बंद.
हां, बंद केले.
हे पवित्र आत्मांनो, तुम्ही जर आमच्या आजूबाजूला असाल
हे पवित्र आत्मांनो, तुम्ही जर आमच्या आजूबाजूला असाल
तर इथे उपस्थित व्हा,
तर इथे उपस्थित व्हा.
आम्ही तुमची मदत करू.
आम्ही तुमची मदत करू.
हे पवित्र आत्मांनो,
हे पवित्र आत्मांनो,
तुम्ही आमच्या आजूबाजूला असाल
तुम्ही आमच्या आजूबाजूला असाल तर उपस्थित व्हा.
तर उपस्थित व्हा, आम्ही तुमची मदत करू.
आम्ही तुमची मदत करू.
हे पवित्र आत्मांनो, तुम्ही आमच्या आजूबाजूला असाल
हे पवित्र आत्मांनो, तुम्ही आमच्या आजूबाजूला असाल.
तर इथे उपस्थित व्हा, तर इथे उपस्थित व्हा. मित्रांनो, हा टेडी इथे होता वरती आणि हा इथे पडलाय. भागाबाई आली का?
जिंदगी ना एक दिस पण चांगला दाखवायला मिळणार नाही.
मित्रांनो, भागाबाई आलेली आहे,
वाटोळं व्हायचंय तुला, वाटोळं, वाटोळं व्हायचंय तुला, वाटोळं, वाटोळं व्हायचंय तुला, वाटोळं.
लिटरली खरंच फाटली थोड्या वेळासाठी.
पण ही भागाबाई तर नसेल.
आपण आपले सेकंड चॅलेंज करायला जातोय. पूर्ण अंधार आहे रूममध्ये गाईज, तुम्ही बघू शकता. So are you ready Rohan? चला.
रेडी आहे मी. जबरदस्ती.
मित्रांनो, हा चॅलेंज आम्ही दोघं एकसाथ नाही करणार, वन बाय वन आम्ही करू, ठीक आहे. सो आता रोहन पहिले करेल, मी रूमच्या बाहेर जाते. फक्त तुला ही मेणबत्ती घेऊन 3 वेळा बोलायचं आहे bloody Mary bloody Mary bloody Mary, ठीक आहे.
हा मित्रांनो, मी आता चॅलेंज स्टार्ट करतोय. Bloody Mary, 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 Bloody Bloody Mary. रू रू. मित्रांनो, मला कपाट उघडण्याचा आवाज आला आणि कपाट खरंच उघड आहे.
तू लाईट का लावलीस? चॅलेंज झालं तुझं? काय झालं, एवढा घाबरला काय आहेस?
मला कपाट खोलण्याचा मला आवाज आला, मी म्हणून लाईट चालू केली आणि कपाट खरंच उघड आहे बघ.
असं काय नसेल, कपाटाचं हे ढिल्लं आहे म्हणून उघडलं असेल.
खरं सांगतोय मी, ब्लडी मेरी करताना मला ते आवाज आला.
बघ, मला तरी असं वाटतंय की मे बी ते स्क्रू ढिला असल्यामुळे ते निघालंय.
तू माझ्या विश्वास ठेवा, ऐक माझं, मी खरं सांगतोय. मी फक्त समोर आरशामध्ये बघत होतो, दोन वेळा मला आवाज आला, मी असं बघितलं पण, आणि तिसऱ्यांदा मला खरंच भास झाला म्हणून मी लाईट चालू करून बघतोय तर खरंच कपाट ओपन. ऐक माझं, तू नको करू बस.
नाही,
रू, खरंच आपण वाजलेच बघ किती, तुला समजतंय का नाही? मस्ती नाही ही.
चॅलेंज दोघांचं आहे, मला पण करावं लागेल, मला पण बघू दे it is true or not.
सो मित्रांनो, आता मे बी बघूया मला काय भास होतोय ते. स्वतः मी चॅलेंज करते आणि तू बाहेर जा.
ऐक माझं, नको करूया आपण, सकाळचं ठीक वाटेल.
सकाळचं कोण करतं चॅलेंज? मी करते चॅलेंज. ठीक आहे मित्रांनो. सो मित्रांनो, मी चॅलेंज करायला रेडी आहे. मगाशी मी फक्त रोहनला दिलासा देण्यासाठी बोलले की कपाटाचा स्क्रू खुला आहे, नाहीतर त्याने मला हे बिलकुल करून दिलं नसतं. सो मी आता स्टार्ट करते माझा व्हिडिओ. मला पण भयंकर भीती वाटते. ठीक आहे, सो मी स्टार्ट करते फक्त तुमच्यासाठी. Bloody Mary, Bloody Mary, Bloody Mary, Bloody Mary, Bloody Mary. Rohan,
काय झालं रू? मी तुला बोललेलो तरी तू ऐकलं.
हा दरवाजा आहे ना अपने आप असा असा व्हायला लागला.
तुला मी बोललेलो ना रू.
थांब, कोण असेल तर आतमध्ये. हळूच उघडा. मित्रांनो, आपला थर्ड आणि लास्ट चॅलेंज आहे Charlie Charlie are you here. ठीक आहे, सेटअप मी तुम्हाला दाखवते आता की कसा आहे तो. आता आहे ना, ह्याच्यावरती मी लिहिलं आहे Charlie Charlie are you here आणि ते नो नो आणि येस येस असे कॉलम बनवले आहेत. ही पेन्सिल जर तो इथे प्रेझेंट असेल तर ही नो येस अशी ती फिरेल. ठीक आहे, आपण हा चॅलेंज आता करूया, लास्ट चॅलेंज. आता आपण स्टार्ट करू आपला. ॲटलिस्ट हे तरी नो यावं. सो आता लाईट्स ऑफ झालेल्या आहेत आणि आता आपण चॅलेंजला सुरुवात करूया. ठीक आहे, चलो. Charlie Charlie are you here?
Charlie Charlie are you here?
Charlie, Charlie, are you here?
पण डोअर अपने आप का उघडला आपला?
Charlie, Charlie, are you here?
दोन्ही ह्याच्यावर आलंय, तुम्हाला दाखवते मी. सो आता आपण पुन्हा एकदा करूया.
आता आपण काय ठरवायचं?
आपण पुन्हा एकदा करूया.
हा की नाही?
Charlie, Charlie,
Are you here?
Charlie.
Charlie.
Pencil यसवरती थांबली आहे मित्रांनो.
ऋतीने पण साईन आज यशमध्ये दाखवले. पहिल्यामध्ये पण बागाबाई आली, सेकंडमध्ये दरवाजा खडखडाचा आवाज, थर्डमध्ये यस रोहिणी. आता आपण इथंच हे बंद करू, बस, नाही तर व्हिडिओचं खरंच होऊ शकतं. हे सगळ्या साईन आपल्याला पॉझिटिव्ह दाखवल्यात.
गाईज, आम्ही तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटते. मला आता कसं तरी होतंय खूप, माझं डोकं विकं एकदम मला असं भारी भारी वाटायला लागलंय आणि मला असं खूप निगेटिव्ह वाटतंय. सो मी थोडं रेस्ट करते प्लीज.
मी बोलत होतो ना रू,
मला कसं तरी वाटतंय.
बघ तुला, बघ बघ, थांब इकडं माझ्याकडे बघ.
माझं डोकं लय दुखतंय,
तुझा ताप पण बघ किती भरलाय रू.
मला थंडी वाजते.
तुला मी बघा मित्रांनो, मी हिला डोलो गोळी पण दिली, हिला ताप पण लिटरली भरलाय.
मला नाही करायचं चॅलेंज परत, मी नाही करणार.
तुला मी बोलत होतो ना, आता बघ ताप पण किती भरलाय तुला.
मला कसं तरी वाटतंय.
व्हिडिओसाठी तू काय केलंस आता ते बघ कसं झालंय. जरा तू पंखा वगैरे चालू करून थोडंसं तुला हे केलं.
मला असं सारखं निगेटिव्ह वाटतंय, मला भीती वाटते सगळ्या गोष्टीची.
बघितलात मित्रांनो काय झालं आता हिचं.
रोहन, आपण नव्हता करायला पाहिजे होतं चॅलेंज.
मी बोलत पण होतो हिला नको करूया, तरी हिने नाही करूया करूया. आता आता लिटरली रात्रीचे 2-2:30 वाजलेत घड्याळात.
मला भीती वाटते ना.
मला पण वाटते.
तो मग चार्ली आला, ती मग भागाबाई आली, bloody Mary, oh my God.
Bloody Mary,
मित्रांनो, असं काहीच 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 नाहीये, हे असं बिलकुल नाहीये ना.
बागा बाय ब्लडी मेरी.
भागाबाई आमच्या घरात आली ना, ब्लडी मेरी आली ना, चार्ली आला, तर कोणच नाही आमच्या दोघांशिवाय घरात कोणच नाहीये उपस्थित.
मग
आणि हा, ही गोष्ट खरी आहे की आम्ही 12 वाजता हा व्लॉग शूट केलेला आहे किंवा चॅलेंज शूट केलेला आहे, कारण की आम्हालाही अनुभवायचं होतं की this things are really exist or not.
Not yes, बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही पण म्हटलं चला एक ट्राय करू, रिस्क है तो इश्क है ना.
ट्राय करूया एंटरटेनमेंटसाठी आपल्या. येस यो.
<laughs> सो आम्ही ट्राय केलं, बट आम्हाला असं काहीच भास किंवा काहीच असं झालेलं नाहीये. सो YouTubeवरती आम्ही असे बरेचसे चॅलेंज बघितले, Charlie, Bloody Mary and so and so XYZ, but जारणवाला जे चॅलेंज आहे भागाबाईचं ते फर्स्ट टाइम आम्ही तुमच्यासाठी YouTubeवर आणलेलं आहे आणि I hope तुम्हाला नक्कीच आवडलं असेल, फाटली पण असेल <laughs> बट हसायला पण येत असेल, कारण की कसं आहे आम्ही पण अजून शिकतोय, आम्हाला ॲक्टिंग एवढी जमत नाही आहे, बट आम्ही हळूहळू इम्प्रूव्ह करू तुमच्यासाठी.
तर मग बरोबर आहे.
सो प्लीज आमच्या या मेहनतीला एक लाईक तर बनते, सो एक लाईकचं बटन क्लिक करा प्लीज आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड्स, रिलेटिव्स, फॅमिली यांना प्लीज शेअर करा आपली व्हिडिओ.
शेअर करा, हसवा पण, त्यांना भीती पण वाटू द्या आणि लाईक
ठीक आहे. एंटरटेनमेंट मेन गोष्ट, एंटरटेनमेंट. तुमचं एंटरटेनमेंट होत आहे ना, कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडतात की नाही.
की नाही, बरोबर आहे.
जर तुम्ही आम्हाला प्रोत्साहन दिलं तर आम्हाला प्रोत्साहन येईल दुसरे नवीन नवीन व्हिडिओज काढण्यासाठी. सो नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि एक गोष्ट बोलायची होती की आम्ही पूर्णपणे विरोध करत नाही आहे या गोष्टीला. जर जगामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आहेत तर ऑब्व्हियसली आहेत, असणारच.
तर निगेटिव्ह एनर्जी असणारच.
ठीक आहे, पॉझिटिव्ह आहे तर निगेटिव्ह असणारच. सो आमचा पूर्णपणे कशालाही विरोध नाही आणि ही व्हिडिओ फक्त आणि फक्त एंटरटेनमेंटसाठी आहे. लहान बाळांपासून जर तुम्हाला दूर ठेवायचे असेल तर ही व्हिडिओ दूर ठेवा. ठीक आहे, 16+ व्हिडिओज बघू शकता, लहान पोरं घाबरतात, you know that. So त्याच्यामुळे आणि सो चला मित्रांनो, आजचा व्लॉग इथपर्यंतच. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये
नव्याने अजून एका वेगळ्या, अरे म्हणजे तेच नाही यार.
नवीन व्हिडिओ सोबत. <laughs> सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि keep supporting us. So thank you so much. जे आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. So like, share, comment, follow and bell आयकनला press करायचं विसरू नका.
and bell icon विसरू नका.
बाय बाय मित्रांनो, काळजी घ्या.